शेतकऱ्यांचा रस्ता अडवणाऱ्यांना निवडून देणार काय? भडगावच्या जनसंवाद यात्रेत आदित्य ठाकरे यांचा घणाघाती आरोप. दिल्ली येथील शेतकऱ्यांचा जन आक्रोश पाहता सरकारने शेतकऱ्यांवर नाकाबंदी, लाठीचार्ज व ड्रोनद्वारा अश्रुधुराच्या कांड्या फोडल्या, गुन्हे दाखल करण्याचे आदेश देण्यात आल्याने अशा भाजप मिंदे सरकारला तुम्ही पुन्हा निवडून देणार आहात काय? शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव नाही, शेतकऱ्यांच्या मुलाचे लग्न होत नाही असे अनेक प्रश्न असताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री दिल्लीत लोटांगण घालतात. शेती करण्यास कोणी तयार नाही. शेती सोडून बाहेर जाणाऱ्या कंपन्या देखील गुजरातमध्ये शिफ्ट करणाऱ्या शासन हे तरुणाचे कदापिही भले करणार नाही. यासाठी महाआघाडी हा एकच पर्याय असल्याचे सांगत सुमारे पंचेचाळीस मिनिटे चाललेल्या भाषणात आदित्य ठाकरेंनी ठाकरे शैलीत महाराष्ट्र सरकार घणाघाती आरोप केले आहे. ते भडगाव येथील शेतकी संघाच्या पटांगणावर आयोजित जनसंवाद यात्रेत बोलत होते. यावेळी निर्मल सीडच्या अध्यक्षा वैशालीताई सूर्यवंशी यांनी स्वखर्चातून मोतीबिंदू शस्त्रक्रिया महिलांसाठी विविध उपक्रम राबविले जात असल्याचे सांगितले. यावेळी जिल्हाध्यक्ष गुलाबराव वाघ, हर्षल मुले, गणेश अण्णा परदेशी, विजय नथू साळुंखे, रतन परदेशी, योजनाताई पाटील, जे के पाटील, उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेतील कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. Divya Maharashtra News करिता सतीश पाटील, भडगाव.
राजकारणाची पातळी इतकी खालावली आहे, विचारांची गुणवत्ता इतकी ढासळली आहे की त्यामुळे महाराष्ट्राची लौकिकता जी आहे ती डागाळून गेली आहे. हीच अवस्था हीच अवस्था बांधवांनो आज पाचोऱ्यात सुद्धा झालेली आहे. पाचोऱ्यात कोणता विकास झाला, कोणाचा विकास झाला तुम्ही सांगा, कुणाचा विकास झाला पाचोऱ्यात आणि कोणता, म्हणजे हे सगळं आपण जर का आपण कोणाचा विकास झाला हे जर का आपण लहान मुलाला जरी विचारलं तरी.
काय काय आपण केलं, शून्यातून ह्यांना सगळं साम्राज्य उभं करून दिलं, आपल्या जीवावर मोठे झाले, आपण त्यांना घेऊन नाचायचो, त्यांच्यासाठी प्रचार करायचो, पण आज त्यांच्याच पाठीत ह्या गद्दारांनी खंजीर खुपसला. तुम्ही विचार करा काय त्यांच्या मनात असेल. तुम्ही विचार करा पवार साहेबांचा, आज त्यांच्या वयामध्ये जी जिद्द आहे, जी ताकद आहे, त्यांच्याकडून प्रेरणा आणि ऊर्जा आम्ही पण घेत असतो. पण क्षणभर विचार करा, आज ते जेव्हा तिथे जाऊन बसले असतील आणि हा निकाल येताना पाहिलं असेल, जे अध्यक्ष आहेत ते आमच्या पण शिवसेनेत होते आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पण होते योगायोगाने, आणि हे दोन्ही पक्ष त्यांनी संपवण्याचा प्रयत्न केलाय. पुढचा आता मला प्रश्न पडला, भाजप संपवतात की काय, कारण आता भाजपतच ट्रायब्युनल म्हणून काम करत असताना पक्षपातीपणा करत आहेत, संविधान संपवण्याचा आणि बदलण्याचा प्रयत्न करत आहेत, लोकशाही तर संपूर्णच टाकलेली आहे. पण माझ्या मनात स्वतः सतत हाच विचार असतो, काय विचार असतील उद्धव साहेबांच्या मनात आणि पवार साहेबांच्या मनात.
आज कुठे ना कुठेतरी हा विचार आपण केला पाहिजे की हे दोघे लोक, जे दोघे व्यक्ती आहेत, उद्धव साहेब असतील, पवार साहेब असतील, ही दोन्ही जे आपल्या सोबत आहेत हे लढत आहेत, छातीवर वार घेतात, पाठीत वार घेतात, ते आपल्यासाठी घेत आहेत, महाराष्ट्रासाठी घेतात. आपण त्यांना साथ दिली पाहिजे. हा आज निश्चय आपण इथे केला पाहिजे. आजपासून आपण हा विचार केला पाहिजे की हे सरकार जे चाललेलं आहे, केंद्रासमोर लोटांगण घालत आहे, गुजरात समोर लोटांगण घालत आहे, आपल्याला तर आपलं सरकार आणायचंय, शेतकऱ्यांचं सरकार आणायचंय, महिलांचं सरकार आणायचंय, तरुणांचं सरकार आणायचंय. अनेक प्रयत्न होतील. इथे माझ्यासोबत राजपूत साहेब आहेत कर्नाटकचे, ते देखील. आम्ही काही मजा मस्ती म्हणून, स्वार्थ म्हणून राजकारण करत नाही आहोत. आजची जी परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असेल, देशामध्ये असेल, ही विचित्र परिस्थिती एक बनत चाललेली आहे आणि ही परिस्थिती किती वाढणार हा विचार आमच्या मनात आहे. कारण ही जर परिस्थिती वाढली तर देशावर खूप मोठं संकट येऊ शकतं. आज आपण जर पाहिलं तर काश्मीर ते कन्याकुमारी, महाराष्ट्र ते बंगाल, संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण देश अस्थिरता पाहत आहे. खास करून जिथे जिथे भाजपची राज्य आहेत किंवा भाजप प्रणित राज्य आहेत तिथे अस्थिरता ही खूप मोठ्या प्रमाणात दिसायला लागलेली आपल्याला. लडाखमध्ये मला माहिती नाही आपण किती इथे लोकांनी पाहिलं असेल, किती मीडियावाल्यांनी दाखवलं असेल. लडाखमध्ये देखील तीस चाळीस हजार लोक रस्त्यावर उतरली होती मागच्या आठवड्यात, आंदोलन करत होती, मोर्चा काढत होती. साधारणपणे आपल्याला लडाख म्हणजे आपण फिरायला जायचं, थंड हवेचा एक प्रदेश म्हणून आपण ओळखतो. बौद्ध धर्म तिथे त्याचा प्रचार प्रसार मोठ्या ह्याच्यात होत असतो, ते आपण ओळखतो. लडाख आपल्याला जास्ती करून आठवतं जेव्हा तीनशे सत्तर कलम काढलं होतं आणि आपण पण त्याला पाठिंबा दिला होता केंद्र.